Спасибо.

मनाने होई ही अटल वादा अपला पक्का लाभ आनी बया, लड़की बहिण आता नेहमी हसरी राहिल, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल खड्याला विश्वासाच थांबत नाही एक एक पा पाच साडेसात लवकरच शून्य तुम्हाला मी लोक शेतकरी त्या ठिकाणी येईल महिलांच्या करता माऊलींना दीड हजार रुपये महिना त्याला सुरुवात केली जाईल ते डायरेक्ट त्या ठिकाणी जात त्याच्यानंतर कॉलेजच्या मुलींना शिक्षण फ्री आम्ही केलेलं आहे गाईच्या दुधाला सात रुपये त्या ठिकाणी वाढवलेलं आहे अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांच्याकरता करता मुलगी लाग जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची वीपर्यंत साधारण एक लाख एक हजार रुपये तिला टप्प्याटप्प्यामध्ये मिळतील अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे जर कुठल्या आमच्या मायमाऊलींचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर तो त्यांनी लवकर भरावा सप्टेंबर सप्टेंबरपर्यंत मुदत आहे त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर देखील आम्ही त्याच्यामध्ये फ्री दिलेले आहेत त्याच्या त्यांच्या अकाउंटलाच पैसे जातील अशा पद्धतीनं गरीब वर्गाच्या करता सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या करता त्याच्यामध्ये भेदभाव केलेला नाही सगळ्या जाती धर्माच्या महिलांना त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या आतमध्ये घेतलेलं आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांना वीजमाफीमध्ये घेतलेलं आहे दुधाच्या दरवाढीमध्ये घेतलेलं आहे आणि कांदा निर्यात बंदी होती ती पण उठवलेली आहे अशा वेगवेगळ्या गोष्टी समाजाच्या भल्याकरता आम्ही करतो आहे राजेश पाटील तुमचं प्रतिनिधित्व करत आहे आमची विनंती आहे याही वेळेस तुम्ही त्यांना निवडून द्या तुम्ही यांना निवडून दिलं यंदाचं वर्ष मला काही काळ करोनामध्ये गेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याच्यावर कामं ठप्प होती एक वर्ष आम्ही विरोधी पक्षात होतो तीनच वर्ष आम्हाला कामाला मिळाली तरी तीन वर्षामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघाला जवळपास सोळाशे कोटी रुपये वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही निधी दिला पुढच्या वेचणुकीत तुम्ही निवडून द्या त्याच्यापेक्षा जास्तीचा निधी मी आणि आमचं सरकार तुम्हाला देईन आम्ही शब्द तुम्हाला देतो जंगली <ISTuk password> करता एक कंपाऊंडची एक स्कीम आणलेली आहे जर यदा कदाचित जंगली जनावरांनी आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं तर नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्याचा निर्णय ती नुकसान भरपाई आम्ही बरीच वाढवलेली आहे कारण सुप्रीम कोर्टाने निकालाशी दिलेले या जनावरांना करायचं नाही मारायचं नाही त्याच्यावर अडचणी येत आहे तरी देखील आम्ही काहींना पकडून जंगलामध्ये पाठवतो काय झालं त्याच्यामध्ये थोडा बहुत तुम्ही मला दोष देऊ नका दोष आपलाच आहे आपण जंगलं कमी केली आणि त्याच्यामुळे जंगलातल्या प्राण्यांना जंगल कमी राहिल्यामुळं ती बाहेर यायला लागली आपण त्यांच्या जंगलावर अतिक्रमण केलं पण आपण जे सांगताय त्याच्यातनं अजून काही तुम्ही जसं सांगताय मार्ग काढा तसा बाबा हा मार्ग अजित पवार याच्यामध्ये निघू शकतो सा असं जर सांगितलं तर मी कॅबिनेटमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून तो पण मार्ग माझ्या शेतकरी बांधवांच्या करता आमच्या माय करता काढायला तयार काय प्रस्ताव काय दिला समोर तुम्ही सगळ्यांनी एक चांगली साडी घेतली घेतले कोतवालाचं मानधन वाढवलं पोलीस पाटलांचं वाढवलं सरपंचा वाढवलं उपसरपंचाचं वाढवलं आचार्यकरचं वाढवलं तेवढा भाऊत अंगणवाडीवाल्याचं वाढवलं एवढ्या सगळ्यांचं आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला

só so